कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमध्ये बुधवारी मध्यरात्री भरधाव वेगानं दुचाकी चालवल्यानं झालेल्या अपघातात इचलकरंजीतील 25 वर्षीय युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. अवधूत युवराज सुतार असं मृत युवकाचं नाव आहे. अवधूत हा गोकुळ शिरगाव इथं एका कारखान्यात मालवाहतूक करत होता. बुधवारी रात्री त्यानं आपला मालवाहक टेम्पो कारखान्यात लावल्यानंतर मित्राची मोटरसायकल घेऊन तो रात्री सुमारे 12च्या सुमारास इचलकरंजीकडे निघाला होता. कागल औद्योगिक वसाहतीमधून जात असताना भरधाव वेगामुळे त्याचं दुचाकीवरील नियंत्रण सुटलं आणि दुचाकी थेट संरक्षण भिंतीला धडकली. सकाळी एका नागरिकाला अपघात झाल्याचं निदर्शनाला आलं. त्यांनी तत्काळ पोलिसांना याबाबतची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता दुचाकीच्या खाली अवधूतचा मृतदेह आढळून आला. गोकुळ शिरगाव पोलिसांनी तातडीनं मृतदेहाची ओळख पटवून त्याच्या कुटुंबियांशी संपर्क साधला. अवधूतचे वडील आणि भाऊ यांनी घटनास्थळी धाव घेतल्यानंतर आपल्या मुलाचा आणि भावाचा मृतदेह पाहून एकच हंबरडा फोडला. या हृदयद्रावक दृश्यानं परिसरात शोककळा पसरली होती. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलाय. भरधाव वेगात दुचाकी चालवल्यानं हा अपघात झाला असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. या घटनेमुळे सुतार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. पुढील तपास गोकुळ शिरगाव पोलीस करत आहेत.